हर बोला हर हर महादेव. अगा शिवशंकर ईश्वर मुरष्ठान गाऊ गिरधार मुना.
अरे या ना.
मुरष्ठान गाव गिरधार मुना. अगा बेल पुष्प घेऊन चला रे संभाच्या दर्शन.
बेल पुष्प घेऊन चला संभाच्या दर्शना, चला संभाच्या दर्शना. बेल पुष्प घेऊन चला संभाच्या दर्शना.
अगा बेल पुष्प घेऊन चला रे संभाच्या दर्शना, चला महादेवाच्या दर्शना. अगा बेल पुष्प घेऊन चला रे संभाच्या दर्शना.
बेल पुष्प घेऊन चला संभाच्या दर्शना, चला संभाच्या दर्शना. बेल पुष्प घेऊन चला संभाच्या दर्शना.
अग एका यरुण्यामधी नांदे महाशिवरात्र जागृत. भोलेनाथ नांदे महाशिवरात्र जागृत. अग भक्त करे प्रार्थना नित्य दिन सुमरे हृदयात.
भक्त करे प्रार्थना नित्य देव हृदयात, नित्य देव हृदयात. भक्त करे प्रार्थना
नित्य दिन सुमरे हृदयात. आणि भक्ताचा लढीवान धन्य पार्वती शिव भोळा, धन्य पार्वती शिव भोळा. अन सगळ्या अंगी विभूती, गळ्यामध्ये नागाचा वेडा.
सगळ्या अंगी विभूती, गळ्यामध्ये नागाचा वेडा, गळ्यामध्ये नागाचा वेडा. सगळ्या अंगी विभूती,
गळ्यामध्ये नागाचा वेडा. अन कपट केले गिरजेन की फासे डहाडले 16, शंकरा डहाडले 16. अग हात फेका शंकरा असा पण गिरिजेन केला.
हात फेका शंकरा असा पण गिरिजेन केला, असा पण गिरिजेन केला. हात फेका शंकरा
असा पण गिरिजेन केला. आणि हात फेका शंकरा असा पण गिरिजेन केला, असा पण गिरिजेन केला. अन स्त्रियाच्या जातीले महादेव शंकर हार.
चोरीच्या जातीले महादेव शंकर हारला, महादेव शंकर हारला. स्त्रियाच्या जातीले महादेव शंकर हारला.
अरे स्त्रियाच्या जातीले महादेव शंकर हारला. नारद मुनी पाहाले लागला, नारद मग नाचे टनाटन. अरे स्त्रियाच्या जातीले हारले शंकर भगवान.
स्त्रियाच्या जातीले हारले शंकर भगवान, हारले शंकर भगवान. स्त्रियाच्या जातीले हारले शंकर भगवान.
अरे हरला रे हरला शंकर धरला वनाचा मार्ग, जंगल बोले कार कीड, सुलाया सुला घुमती, रान हल्ल्याच्या टकरा होती, मोरजाने सर्पाच्या लाटी, हरणाच्या जोड्या चमकती, जंगली वाघ डकरती, जंगली वाघ डकरती. अरे माझ्या भोलेनाथानं तपबा केले महान किती.
माझ्या भोलेनाथानं तप केले, तप केले माझ्या भोलेनाथानं तप केले
महान किती. अरे शंकर भगवान एका वडाच्या झाडात त्या थळी बसले ग भगवान, नखाची वडली चुंबर, जटा भार लोंबल्या धरणीवर, माथ्याशी खिरल्या इंगर. अग भरून 12 वर्ष तप केले रिंगणी काट्यावर.
12 वर्ष तप केले, तप केले 12 वर्ष
तप केले रिंगणी काट्यावर. अरे जेव्हा रे पार्वता बोले देवा त्या रे नारदाला, माझे शंकर कोण्यावनी, माझ्या शंकराची धूळ ध्यानी, गोड वाटे नयन पाणी, एका शंकराची वाचोनी, की मजला गमताई मनी. अरे सांग सांग नारदा, माझे शंकर कोण्यावनी.
सांग सांग नारदा, माझे शंकर, माझे शंकर कोणावनी. सांग सांग नारदा, माझे शंकर.